नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल रात्री उशिरा संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो मीडियात आणि सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि तेव्हापासून सोशल मीडियावर अक्षरशः भावनांचा उद्रेक झाला आहे. हे फोटो इतके भयानक, क्रूर आणि अमानवीय होते की त्याचं वर्णन आपण शब्दातसुद्धा करू शकत नाही. संतोष देशमुखांना नग्न करून किती बेदम मारहाण करण्यात आली याचा अंदाज आपल्याला पोस्टमार्टम रिपोर्ट आणि suresh dhas आणि इतर नेत्यांच्या वर्णनामधून येत होता. पण जेव्हा ते क्रौर्य फोटोच्या स्वरूपात बघितलं तेव्हा कोणी एवढं कसं काय क्रूर असू शकतं हा प्रश्न मला पडला. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपी हसतायत, त्यांच्यासोबत सेल्फी काढतायत. मोकारपंथी नावाच्या ग्रुपला एक व्हिडिओ कॉल करून आम्ही कशी मारहाण करतोय ते दाखवतायत. आणि एवढंच नाही तर संतोष देशमुखांच्या तोंडावर अक्षरशः लघवी करतायत. तो फोटो मी तुम्हाला दाखवणार नाही, पण तो फोटो सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. आता हे फक्त फोटो नाही आहेत, तर ते एका व्हिडिओचे स्क्रीनशॉट आहेत. म्हणजे संतोष देशमुखांची हत्या करताना आरोपींनी जे व्हिडिओ काढले त्यातले हे स्क्रीनशॉट आहेत. आणि असे एक दोन नाही तर आरोपींनी तब्बल पंधरा व्हिडिओ शूट केलेत. मग जर फोटो एवढे भयानक असतील तर व्हिडिओ किती भयानक असतील याचा विचार करून सुद्धा माझं मन सुन्न होतं. काल रात्री मी जेव्हा हे फोटो बघितले तेव्हापासून मी एक क्षणसुद्धा झोपू शकलो नाही, कारण डोळे बंद केले तरीही माझ्या डोळ्यासमोर ते फोटोच तरळत आहेत. ते फोटो माझ्या डोळ्यासमोरून हटतच नाही आहेत. आणि फक्त माझ्यासोबतच असं होतं असं नाही आहे, तर तुमच्यापैकी सुद्धा अनेक जणांना ज्यांना काळीज आहे त्यांच्यासोबत रात्रभर असंच झालं असेल. तुमच्यापैकी सुद्धा अनेक जण ज्यांना काळीज आहे ते झोपू शकले नसतील. संतोष देशमुखांचे हे फोटो तुमच्या माझ्यासाठी काल बाहेर आलेत, पण पोलिसांना ते आधीच मिळाले होते. आणि एवढे संवेदनशील फोटो पोलिसांनी गृहमंत्री असलेल्या devendra fadanavisांना आणि अजित पवारला आधीच दाखवले असतील हे स्पष्ट आहे. पण एवढे क्रूर फोटो बघून सुद्धा या हत्येमागचा क्रूर कर्मा असलेल्या walmik karad ला पाळणाऱ्या धनंजय मुंडेला ajit pawar आणि devendra fadanavis हे दोघंसुद्धा पाठीशी घालत होते. आज त्यांनी राजीनामा घेतला नाहीये तर त्यांना तो घ्यावा लागलाय. पण दोन महिने हे फोटो आणि व्हिडिओ बघून सुद्धा ajit pawar आणि फडणवीसांनी काहीही कारवाई का केली नाही याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. त्यामुळं दोन मिनिटासाठी हे आरोपी बाजूला ठेवा, ते क्रूर आहेतच, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त क्रूर हे फोटो आणि व्हिडिओ बघून धनंजय मुंडेला पाठीशी घालणारे ajit pawar आणि devendra fadanavis आहेत. कारण हे फोटो आणि व्हिडिओ बघून सुद्धा पुरावे मिळाल्यानंतर कारवाई करू, गुन्हा सिद्ध झाला नाहीये असं फडणवीस आणि ajit pawar अतिशय निर्लज्जपणे मीडियाला सांगत होते. त्यामुळं सुदर्शन घुले आणि इतर आरोपी हे हैवान आहेतच, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा मोठे हैवान devendra fadanavis आणि ajit pawar आहेत. कारण वंजाऱ्यांच्या एक टक्का मतासाठी या दोघांनी एवढं क्रूर कृत्य करून सुद्धा धनंजय मुंडेला पाठीशी घातलं.
कारण सध्या धनंजय मुंडेच्या विरोधात पुरावा नसला तरीही ज्या दोन कोटीच्या खंडणीसाठी संतोष देशमुखांची हत्या झाली ती खंडणी walmik karad फक्त स्वतःसाठीच मागत नव्हता, तर तो ती खंडणी धनंजय मुंडेसाठी मागत होता. ही गोष्ट तुम्हाला, मला आणि सर्वांनाच माहिती आहे. हे आता आपण स्पष्टपणे आणि उघडपणे बोललं पाहिजे. कदाचित या घडीला धनंजय मुंडेला कायद्याच्या चौकटीत उभा करता येणार नाही, पण धसांनी सातपुडा बंगल्यावर खंडणीसाठी जी बैठक झाल्याचे आरोप केले आहेत त्याची आता चौकशी झाली पाहिजे. एस आय टी आणि सी आय डीनं त्याची चौकशी नीटपणे आणि निपक्षपातीपणे केली तर धनंजय मुंडेचा या प्रकरणातला सहभाग सिद्ध होईल. पण सध्या तो तपास झालेला नसला तरीही वाल्मिकच्या डोक्यावर धनंजय मुंडेचा हात आहे, म्हणूनच वाल्मिकसारखा दीड दमडीचा गुंड एवढी क्रूर हत्या करू शकला हे मी काही नवीन सांगत नाहीये, तर हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. हे सगळं एवढं स्पष्ट असताना सुद्धा dhananjay munde दोन महिने गोचिडासारखा खुर्चीला चिटकून राहिला, यावरून धनंजय मुंडेकडे नैतिकता तर नाहीच आहे, पण तो माणूस किती निर्लज्ज आणि निर्ढावलेला आहे हे सुद्धा आपल्या सगळ्यांना दिसलं. आणि हा फक्त निर्लज्जपणा आणि निर्ढावलेपणा नाहीये, तर ही एक विकृती आहे. आणि फक्त धनंजय मुंडेच विकृती असं नाहीये, तर एका विशिष्ट जातीच्या मतासाठी या विकृतीला पाठीशी घालणारे ajit pawar आणि devendra fadanavis हे सुद्धा तितकेच विकृत आहेत आणि हे तितकेच खुनी आहेत. कारण जर तुम्हाला एका विशिष्ट जातीच्या मतांसमोर माणसाच्या रक्तामासाचा चिखल दिसत नसेल आणि तो चिखल करून त्या चिखलात हसत हसत उड्या मारणारे विकृत चेहरे दिसत नसतील तर तुम्ही सुद्धा तितकेच आणि किंबहुना त्यापेक्षा काकणभर जास्तच विकृत आहेत हे आज सिद्ध झालं. कारण हे फोटो बघून जर तुम्हाला आणि मला झोप लागत नसेल तर हे फोटो आणि व्हिडिओ बघून ajit pawar आणि devendra fadanavisला कशी काय झोप लागू शकते हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेनं ajit pawar आणि devendra fadanavisांना विचारला पाहिजे. आणि फक्त devendra fadanavis आणि अजित पवारला हा प्रश्न विचारून भागणार नाहीये, तर आरोपींची बिघडलेली मानसिकता बघणाऱ्या नामदेव शास्त्री सानपला सुद्धा हा प्रश्न विचारला पाहिजे. हे फोटो बघितल्यानंतर माझ्या मनातल्या भावना आता मी तुमच्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि हे फोटो बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.